काय नाव सर तुमचं?
माझं नाव गणेश मच्छिंद्र दवंगे.
हां हां, काय त्रास होत सर तुम्हाला?
मला सर्दीचा त्रास आहे.
हां हां, किती दिवसापासून सर्दी शिंकाचा त्रास होत तुम्हाला?
5-6 वर्षापासून.
अजून काय त्रास होता?
ॲसिडिटीचा.
ॲसिडिटी किती दिवसापासून व्हायची?
ते बी 4-5 वर्षापासून.
4-5 वर्षापासून.
हो.
यासाठी कुठे दाखवलं आपण?
मी बऱ्याच डॉक्टरकडे दाखवलं, पण काही फरक नाही पडला मला.
बरं. बरं, याच्यासाठी रिपोर्ट्स काढले होते की बऱ्याच ठिकाणी?
हो, काढले होते.
बरं, रिपोर्ट्समध्ये काही सांगितलं होतं?
काही नाही, एलर्जी सर्दी सांगितली पण.
ॲलर्जिक सर्दी सांगितली होती.
हो.
गोळ्या दिल्यात त्यांना किती कमी व्हायची?
हो, गोळ्या दिल्या पण काही फरक नाही पडला मला.
किती दिवस कमी वाटायचं मेडिसिनना?
ते तेवढं पुरतं.
तेवढ्या पुरतं, तेवढं मेडिसिन असेपर्यंत कमी वाटायचं.
एक एक हप्ता. हो.
मेडिसिन संपली की परत?
नंतर पुन्हा त्रास चालू होऊन जायचा.
बरं, तर आपला ॲड्रेस कोणी दिला तुम्हाला?
तुमचं ते यूट्यूबवर बघितला व्हिडिओ.
यूट्यूबला बघितलं होतं.
हो.
बरं, आता आपण तुम्हाला किती दिवस कोर्स करायला सांगितला होता?
3 ते 4 महिने कोर्स सांगितलं.
3 ते 4 कोर्स करायला सांगितले, म्हणजे 30 ते 40 दिवस.
30 ते 40.
तर तुम्हाला किती दिवसात फायदा जाणवला?
मला 10 दिवसामध्ये.
10 दिवसात. त्याच्यातल्या 30 ते 40 दिवस सांगितलं, त्याच्यापैकी 10 दिवसात तुम्हाला बऱ्यापैकी फायदा झालेला आहे. आपण तुम्हाला हे सर्दी शिंकाचा त्रास कमी होण्यासाठी काही मेडिसिन वापरली, ॲलोपॅथी वगैरे असं काही?
नाही.
बरं, बाह्य उपचारानेच तुम्हाला फायदा झालेला आहे. आता सर्दीचा त्रास कसा आहे तुमचा?
हो. सर्दी बऱ्यापैकी ठीक झाला आता.
बऱ्यापैकी सर्दी ठीक झालेली आहे. आता पोट साफ होतं आणि जेवण पचन होण्याचा प्रॉब्लेम होता तुम्हाला, तो कसा आहे आता?
हो, तो पण सॉल्व झाला.
जेवण पण पचन होतंय आता.
हो, पचन पहिल्यापेक्षा फ्रेश.
आता फ्रेश वाटतंय पहिल्यापेक्षा? बरं, बाकी हा व्हिडिओ आपण लोकांना दाखवण्यासाठी वापरू शकतो.
चालतंय.
चालेल, thank you sir.